भारताला महाशक्तीच्या दिशेने नेण्यासाठी अहोरात्र परिश्रम करणारे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 101व्या मन की बात या भारतीय जनतेच्या होणाऱ्या संवाद कार्यक्रमाचे भाजपा किसान मोर्चातर्फे शहरात तसेच ग्रामीण भागात ठिकठिकाणी आयोजन करण्यात आले. भाजपा किसान मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष मिलिंद बांबल हे प्रत्येक रविवारला शहरातील वेगवेगळ्या भागात मन की बात कार्यक्रमाचे आयोजन करतात आणि त्या भागातील नागरिकांना शासनाच्या विविध योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचवतात. सोमवारी परवारपुरा वडाळी येथील किसान मोर्चा विद्यापीठ मंडळ अध्यक्ष नंदलाल मोहकार यांच्या निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी किसान मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष मिलिंद बांबल, विद्यापीठ मंडळ अध्यक्ष नंदलाल मोहकार, श्याम बेनिवाल, लीलाधर गोस्वामी, भीमराव शेरवाने, श्यामरावजी गोस्वामी, राजेश सदाशिवे, मुन्ना भारद्वाज, ओंकार बेनिवाल, अमोल बेनिवाल, हरीश सरवरे, गोलू बेनिवाल, धनराज गोसावी, राज सोनारे, दुर्गेश शेरवानी, नारायण भगत, पवन राजपूत, अरुण सोनारे, आकाश भारद्वाज यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.